खूप साधी होतीस तू, खूप सरळ होतीस. कसं ओळखायचीस मला? जेव्हा मी दुःखात असायचो ना, त्यावेळेला तू माझ्याजवळ येऊन बसायचीस. मला हलकेच विचारायचीस, काय आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय आहे ते मला सांग. कदाचित मी ती सोडवेल, कदाचित मी तुला मार्गस्थ करू शकेल, कदाचित मी तुझी खूप जवळची होऊन जाईल, कदाचित मी त्या दुःखांना दूर करेल. आणि हे बोलणं सुद्धा तुझं होतं ना, ते मला फार विरघळून टाकायचं ग. खूप मी स्वतःला विसरून जायचो त्यामध्ये. तू जवळ असलीस ना तर मला त्या दुःखाचाही विसर पडायचा. मला जणू काही दुःख आहे हे मी विसरूनच जायचं. मला काही समस्या आहे, मला काही अडचणी आहेत हे मी तुझ्या सान्निध्यामध्ये विसरून जायचं. इतकी ताकद तुझ्या त्या बोलण्यात होती, इतकी ऊर्जा तुझ्या त्या प्रेम करण्यात होती, इतका समंजसपणा तुझ्या विचारांमध्ये होता.